अविसरण की आमच्या आयुष्यामध्ये आमच्या जीवनामध्ये तुझा विस तुझ विस्मरण त्या ठिकाणी आम्हाला कधी होऊ नये पा श्रीमद भागवत नारद महर्षी आपल्या नारद भक्ती सूत्रामध्ये असं म्हटले की गोपिकांची अवस्था लिहत असताना नारद महर्षी लिहितात की गोपिका अशा होत्या की त्यांना भगवान श्रीकृष्णाचा काही क्षणाचा जरी विरह झाला तर तद, तद विस्मरणे परम व्याकुलता की त्यांच्या काही क्षणाच्या विरहामध्ये त्या व्याकुळ व्हायच्या व्याकुळ व्हायच्या आणि तुम्ही एकदा सप्ताह की पुढच्या बारा महिन्याला सप्ताह तुम्हाला आठवतो हो अरे बाबा हो त्या ठिकाणी सत्ता करण्यासाठी कोणतंही निमित्त लागत आणि एरवी त्या ठिकाणी निमित्तानं तुम्ही करता आता हा हे आपल्या संतांनी घालून दिलेलं निमित्त आहे परंतु देवाचं नाव घेण्यासाठी कोणतं निमित्त लागतं का नाही होते सकाळी स्नान झाले की कधी भंडारा डोंगरावर जायचे कधी भामचंद्रावर जायचे म्हणजे सांगायचं तात्पर्य की नामस्मरणासाठी तुम्हाला काही काळ देण्याची गरज नाही आणि म्हणून एवढाच अभ्यास झाला पाहिजे की आपल्याला आपल्या शरीराला अभ्यास झाला पाहिजे काय पाच तुम्ही की साधू संतांनी आपलं आयुष्य त्याच्यासाठी वेचलं आणि संपूर्ण आयुष्य त्या ठिकाणी परमार्थ करण्यामध्ये घालवलं चोखोबा रायांचं उदाहरण घ्या की चोखोबा रायांच्या जीवनामध्ये ज्यावेळेस आपल्या सर्वांना प्रसंग माहिती कि आता सर्वत्र त्या ठिकाणी लोक मेलेले आहेत तर चोखोबा रायांच्या कोणत्या हड्डे आहेत हेही त्या ठिकाणी ओळखायला येत नव्हतं काय तर नामदेवरायाला ना भगवंताने सांगितलं अरे नामा अरे म्हटले ज्या हद्दी मधून विठ्ठल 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 असं नाव येत ती माझ्या चोखो बांधण्याची आहे गौऱ्या त्या ठिकाणी विठ्ठल विठ्ठल बनायच्या तुम्ही आणि विठ्ठल विठ्ठल म्हणून का म्हटलं पाहिजे एकदा सर्वांनी संप्रदायपूर्वक भजन करावे शो सर न भावा की देवा तुझा विसर आमच्या जीवनामध्ये कधी व्हायला नको हे दान त्या ठिकाणी मागितलं आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीने भगवंताकडे कधी जर गेले तर त्या ठिकाणी एकच मागणी करा देवा अरे आमच्या अंतिम समयापर्यंत तुझा विसर आम्हाला पडू देऊ नको गोस्वामी तुलसीदासजी याच्यासाठी एक चौपाई खर्च करतात गोस्वामी म्हणतात अरे बाबा तुम्ही आम्ही तर सामान्य जीव आहोत परंतु ज्या ऋषी मुनी एक जन्म नाही अनंत जन्म साधना केली त्यांच्या मुखाला सुद्धा शेवटी देवाचं नाव येईल म्हणून सांगता येत गोस्वामी जनम जन I'm sorry, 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 i i i i जनम जनम मुनि जतन कर